म्हणजे बटीखाना एक रखेल म्हणून केज पोलीस स्टेशन या मंत्र्यांनी आणि त्याच्या वाल्मिक कराडने ठेवलेलं आहे का नाही, हे प्रत्येकाला प्रश्न पडलेला आहे. गृहमंत्री असून नसल्यासारखं आहे. रोज घटना आहेत, रोज घटना आहेत. मग हे असं RR पाटलासारखं कलम केले पाहिजेत आणि त्यांना भर चौकात दररोज दर्शन घडलं पाहिजे वहिनी, की ह्यांनी जे केलंय ते लोकांना असं कळलं पाहिजे की इतकं काम वाईट केल्यानंतर असं होतंय. शिवाजीराजांच्या कालावधीमध्ये जी शिक्षा होती ती झाली पाहिजे. 3 महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट आहे. हा संताप कशामुळे आहे? तर भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जी घटना घडली ती यापूर्वी कधी घडली नाही आणि यानंतरही घडणार नाही. अशी निर्घृणपणे संतोष देशमुखची हत्या जी केली त्यामध्ये जे आरोपी आहेत आणि या आरोपींना ज्यांचा अभय आहे, ज्यांचं संरक्षण आहे, सरकारमधले मंत्री, एक मोठा मंत्री, याच्याच आशीर्वादाने हे सर्व घडत आहे, घडलेलं आहे. आणि हे वास्तविक पाहता Kaij police station म्हणजे बटीखाना एक रखेल म्हणून केज पोलीस स्टेशन या मंत्र्यांनी आणि त्याच्या वाल्मिक कराडने ठेवलेलं होतं. वास्तविक पाहता police is a watch dog, dog म्हणजे रक्षक, police is a watch dog not a blood hound. म्हणजे ज्याला इंग्रजी कळतं त्यांना कळलं असेल, मराठीमध्ये सांगतो, पोलीस हे रक्षक आहेत, भक्षक नाहीत. परंतु केज पोलीस स्टेशन हे फक्त भक्षक म्हणून, परळी पोलीस स्टेशन फक्त जनतेचे लूट करणारं भक्षक म्हणून काम केलेलं आहे. या पोलीस स्टेशनचे महाजन आणि पाटील यांना फक्त निलंबित करून चालणार नाहीत. या भडव्यांना, या हरामखोरांना यांना बडतर्फ करून यांच्यावर सुद्धा मकोका कायदा लावला पाहिजे. म्हणजे पोलीस खात्यातील कोणताही अधिकारी असं काम एक निर्घृणपणे जे हत्या केली त्याला सपोर्ट करणारं काम करणार नाही, यांच्यावर सुद्धा दहशत पाहिजे. महाराष्ट्रातील सर्वच पोलीस वाईट आहेत असे नाही, काही अधिकारी चांगले आहेत, येथे सुद्धा काही अधिकारी चांगले आहेत, चांगले होऊन गेलेले आहेत. परंतु पोलीस खातं हे अतिशय बदनाम, कारण ते मला वाटतं आपल्या महाराष्ट्रात गृहमंत्री आहे का नाही हे प्रत्येकाला प्रश्न पडलेला आहे. गृहमंत्री असून नसल्यासारखं आहे, रोज घटना आहेत, रोज घटना आहेत. मग हे असं RR पाटलासारखा गृहमंत्री पाहिजे होता. RR Patil म्हणजे एक महाराष्ट्राला लाभलेलं नवरत्न होतं, एक आदर्श गृहमंत्री होता. तसा गृहमंत्री जर असता आज तर महाराष्ट्रातल्या एकाही पोलीस अधिकाऱ्याचं असं पाप करण्याचं धाडस कदापि झालं नसतं. बापूंनी बऱ्याच घटना सांगितल्या, या आरोपींना फाशी झाली पाहिजे. फाशी करून उपयोग नाही, माझं वैयक्तिक मत आहे. त्यांचे हातपाय कलम केले पाहिजेत आणि त्यांना भर चौकात दररोज दर्शन घडलं पाहिजे वहिनी, की ह्यांनी जे केलंय ते लोकांना असं कळलं पाहिजे की इतकं काम वाईट केल्यानंतर असं होतंय. शिवाजीराजांच्या कालावधीमध्ये जी शिक्षा होती ती झाली पाहिजे. पण आपला कायदा आहे, तुमच्या आणि माझ्या हातात नाही. बापूंनी सांगितलं वहिनीबद्दल, का हो विचार करा. बांगर साहेब वहिनी यांच्याकडून कोणाला खरचटले आयुष्यात, उभ्या आयुष्यात? पण यांना सुद्धा एवढा प्रचंड त्रास का दिला हे सुद्धा जाणून घ्या. यांच्या शैक्षणिक संस्था सगळ्या हडप करायच्या होत्या, हडप करायच्या होत्या. बांगर साहेबांनी शून्यातून विश्व निर्माण केले, शून्यातून संस्था उभ्या केल्या, शैक्षणिक जाळं निर्माण केलं आणि वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांना नोकऱ्या दिल्या. ऊस तोडणाऱ्याला तिथं शिक्षक केलं, मुख्याध्यापक केलं, अनेक या जिल्ह्यातल्या अनेक घरातल्या चुली पेटवल्या या बांगर साहेबांनी आणि वहिनीने. आणि त्यांच्या संस्था हडप करून बीड जिल्ह्यात दहशत निर्माण करायची होती. आणि मग ही दहशत म्हणून टाकायची असेल, इथं जातीवादाचा मुद्दा नाही. बापूंनी सुद्धा सांगितलं, अहो जे त्यांनी मर्डर केले ते वंजारा समाजाचे सगळे होते, पण त्यांना हा मर्डर जो केला ना, त्यांना काय करायचं होतं की त्यांना बीड जिल्ह्यात दहशत निर्माण करायची होती की आणि आमच्याबद्दल कोणी वाईट बोललं तर असं करूत. म्हणजे इतकी त्यांचं क्रूर कर्मा त्यांची पुढे गेला होता. आणि तो जर नाहीसा करायचा होता तर RR पाटलासारखाच गृहमंत्री पाहिजे होता. ते जर असते आता उपयोग नाही, असते तर 3 महिन्याची वाट पाहायची गरज नसती. आणि म्हणून असे मंत्री, अभय देणारे मंत्री, खरं तर आपण अजित पवारचाच राजीनामा मागितला पाहिजे होता, तर ते आपल्याकडून चूक झाली. कारण यापुढे अजित पवार राष्ट्रवादीच्या गटाला महाराष्ट्रातला शहाणा माणूस तरी मतदान करणार नाही बुवा, असं मला वाटतं. कारण इतकं नीच काम ते अजित पवारच्या पक्षाने केले, अजित पवारांनी केले. आणि म्हणून हे सर्व करत असताना आपल्या संयमाचा बांध तुटलेला आहे. का तुटला आहे? मी काल फेसबुकवर ते फोटो पाहिले आणि तेव्हापासून पाहायचं बंद केलं, माझं धाडस व्हायना. इतकी क्रूरपणे संतोष देशमुखची हत्या केलेली फोटोमध्ये पाहता येत नाही माझ्यासारख्या संवेदनशील माणसाला. म्हणून मी कालपासून फेसबुक पाहणं बंद केलं, कारण ते पाहू वाटत नाही. इतकं निर्घृणपणे हत्या केली आणि ते वर्णन करणं किंवा ते फोटो आपल्याला टाकणं आपल्यासारख्या संवेदनशील माणसाला शक्य नाही. म्हणून यांना फाशी, फक्त एकदा फाशी नाही, कितीदा फाशी द्यावी यांना, कितीदा काय करावा, असा संताप महाराष्ट्रातील सर्व जाती धर्माच्या लोकांना वाटतो. म्हणून बापूंनी सांगितलं वहिनींना काय त्रास झाला, मी ते एका शब्दात सांगितलं, बांगर साहेबांनी वहिनी यांच्या उभ्या आयुष्यामध्ये मी जसं त्यांना ओळखतो तसं कोणत्याही जाती धर्माच्या माणसाला त्यांनी दुखवलं नाही किंवा खर्चटलं सुद्धा नाही. अशा व्यक्तीवर त्यांनी गुन्हा नोंद करून त्यांना अट्रॉसिटी करून त्यांना एवढा त्रास देण्याचा प्रयत्न केला, हे जो महाराष्ट्र कधी माफ करणार नाही. म्हणून हे फक्त धनंजय मुंडेचा राजीनामा महत्त्वाचा नाही, अजित पवारचा सुद्धा उपमुख्यमंत्री पदावरचा राजीनामा घेतला पाहिजे. आणि त्याला जर थोडी लाज लज्जा असेल तर त्यांनी स्वतःहून राजीनामा देऊन सरकारमधून बाहेर पडावं. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.